केले की काँग्रेस मुंबईमध्ये स्वबळावर लढे नाशिकमध्ये सुद्धा मनसे आणि महाविकास आघाडीची बैठक झाली तिथे सुद्धा त्यानंतर असं परिषद की काँग्रेस कोबळावर लढणार कोणी स्थानिक पातळीवर निर्णय घेणार मला असं वाटतं ज्याच्या त्याच्या पक्षाचा जो तो विषय आहे काँग्रेस असेल अन्य कोणता पक्ष असेल ज्याला ज्याला लढायचं अधिकार आहे परंतु आत्ताच्या घडीला आपल्याला हरवायचं कोणाला हे सुद्धा उद्दिष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे आत्ताचं जे महाराष्ट्रातलं भ्रष्टाचारी सरकार आहे जमिनी हडप करणारं सरकार से आहे टेंडर व टक्केवारी खाणार सरकार आहे वेगवेगळ्या पद्धतीनं सर्वसामान्य जनतेला व्यवस्थित धरणार सरकार आहे या सरकारचे जे प्रतिनिधी आहेत तीन पक्ष मग भारतीय जनता पार्टी असेल शिंदेचा पक्ष असेल आणि अजितदाचा पक्ष असेल या तिघांना पराभूत करणे आपलं सगळ्यात पहिले उद्दिष्ट असलं पाहिजे असं मला तरी वाटतं आणि ते आमचं तरी ते उद्दिष्ट आहे पण तुमच्याकडून प्रस्ताव जाणार काँग्रेसला की ज्याप्रोळाची भाषा प्रत्येक नेत्याकडनं काँग्रेसच्या केली जाते आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना सुरण देण्यासाठी आत्मविश्वासासाठी आम्ही सगळीकडे लढणार असं म्हणावं लागत कारण मग त्या निमित्तानं सगळ्या वॉर्डातले कार्यकर्ते तरी हलते ढोसे राहतात मग जे करायचं ते पक्ष वेळेवर करत असतो त्यामुळे सगळ्याच पक्षाला असं म्हणावं लागतं मुंबई महापालिकेसाठी एकशे पंचवीस जागांची यादी ताकद मध्ये जी आहे जागाचा विचारमध्ये केला जाईल मला वाटतं अजून त्या विषयावर कोणतीच बोलली नाही अजून निवडणुकीची घोषणा नाही आणि या सगळ्या विषयावर मला वाटतं पक्षप्रमुख मान्य उद्धवजी ठाकरे साहेब